हॅलो गाईज, नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि तीन दिवसाची सुरुवात झालेली. आजचा दिवस आहे पहिला, वाजलेले साडेबारा. चालले उल्हासनगरला, पण यांची हालत बिलत आता आजच चालू झालेली. हसतं का आवरी लाजते. आणि मस्त आणि फुल एकदम धमाधम, म्हणजे जेवढा पॉसिबल होईल तेवढा आम्ही गाजवणार आहे हालत लग्न, कारण की थोडासा दुःखाचा पण कार्यक्रम झाला आता दहा पंधरा दिवसा अगोदर, तेवढा सेलिब्रेट नाही करता येणार जोरात, पण जेवढा पॉसिबल होईल तेवढा आम्ही तेवढा करू, नाही का? नाही का कोमल? मस्त एकदम जोरात. आणि तुम्ही बघणारच संध्याकाळी, तोपर्यंत भेटू आम्ही. जरा जाऊन येऊ, सामान घेऊ, याची उत्सुकता आहे हल्दीला आणि लग्नाच्या कार्यक्रमात तुम्ही बघालच ब्लॉग. आणि तीन दिवसाचे ब्लॉग येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व चॅनलला लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा. चला आता जाऊया आणि आता निघतो आम्ही इकडून, आणि असंच तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला इथं चालू झाला आमचा कार्यक्रम. नवरीबाई कुठे? नवरीबाई करे अजून फोनवर थांब, आता राहिले तुझे तीन दिवस शेवटचे. ओय के रे कला आले इकडं?
त्या मावशीच्या लग्नाला आलो आम्ही. कशी नाचशील तू मावशीच्या लग्नात? कशी नाचशील?
कोमल कसा का झाली का तयारी तुझी सर्व?
काहीच नाही अजून.
के बोल ना, तुझ्या पोऱ्याचा बर्थडे आज, पार्टी बिटी आहे का नाही?
पार्टी मोऱ्याला मागाची मावली
आई तेजा असा कसा
पोरे हो असते.
बघ आई पोऱ्या तुझा. चला इथं. ए रेश्मा वहिनी इकडे ये ना, कला बोलते कला बोलते. आई तोंड कला पुन्हा बाबा तवा तोंड फुगले. वही वहिनी ओ वहिनी, रेश्मा वहिनी तीन वडापाव खाले, तोंड फुगून ठेवले बघ. नको लारू जे, ए व्हिडिओ कट करीन जे, लारू नको जे. दिशा आज पहिला दिवस भरले तुम्ही हल्दीचा.
ये आत्यानी कोमल
कैलासदा सोय आहे ना? हा मग त्याच सांगता सोय आहे ना? हे नको आता का, थंड थंड. शाबास शाबास, बरोबर आहे बरोबर. वर्मा आहेस ना जे लाव मला नको लाव, मी बाहेर चालले आहो. अरे सामान आणायला जायचा, थांब. उल्हासनगरला चालले आहो, शपथ उल्हासनगरला चालले आहो. नाही शपथ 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 नको नको, हे बाई इथं लाव पाहिजे नाही, शपथ शपथ.
मदानी रातरी गणेश्वरी म्यागारी लेकीचे आवना पिता काननी मदानी रात सुभद्री म्यागारी लेकीचे आवना पिता काननी मदानी रातरी गणेश्वरी म्यागारी मदानी रातरी चंद्रकांत म्यागारी लेकीचे आवना पिता मदानी रातरी सजनवार म्यागारी लेकीचे आवना लेकीचे आवना पिता कांडली मदानी रातरी बालकृष्णार म्यागारी लेकीचे आवना पिता कांडली मदानी रातरी विजयवारी म्यागारी लेकीचे आवना पिता कांडली मदानी रातरी जगद्वारी म्यागारी लेकीचे आवना लेकीचे आवना पिता कांडली मदानी रातरी सरस्वती म्यागारी लेकीचे आवना पिता कांडली मदानी
वहिनी,
विनिद्वार म्यागारी लेकीचे आवना पिता कांडती मदानी रातरी
ए वहिनी, वहिनी इकडे बघ. नवरूबाई मस्त तयारी केली. कोणी केली तयारी तुझी?
कोणी विवारी सुख सातवीला त्यांचे ग वाजली खूप वापरावा.
दर्शनाने काही. आमच्या गावातली मेकअप आर्टिस्ट आहे ना दर्शना म्हात्रे, खतरनाक करते आणि मस्त तयारी झालेली आहे. इथे यांचं चालले गोंगाट किंवा माहित की चालले शिरीट काराचा.
आलं आलं एक वाटा शिरीटकाराचा तरी येण्याची कृपा करा. एक वाटा शिरीटकाराचा एकला
ओ वर्माय, ही वर्माय आमची. आणि ते मी प्रत्येक तुम्हाला ओळख करून देईन नंतर. इथं वहिनीसा बसल्या आणि तिथं आमचे भाऊजी बसले.
जेवल्याशिवाय जाऊ नको, जेवल्याशिवाय जेवण तयार झालेलं आहे, जेवल्याशिवाय जाऊ नको.
आणि हे बघ आवाज देते बघ, जेवण तयार झाले बोलते, जेवल्याशिवाय जाऊ नका बोलते.
कोणी विवारी सुख सातवीला
ए वहिनी, ए यायचा टाइम आहे का तुझा?
दादा
हा एवढा एवढा लेट येता काही हे की नाही? एवढा लेट नाही. या वहिनीचा दुपार पाचशे होते इथं जेवण बनवायला बिचाऱ्या ना, आता लेट गेल्या. बाबा काय जाऊ दे जाऊ दे, जा जा झाला आता आवाज दिला ना बोलतो जेवून घ्या बोलतोय. चला तुम्ही तुम्हाला दाखवतो इथं कोण कोण केली केली अनाउन्समेंट केली.
साडेबारा
हे बघा ही भक्ती जेवणासाठी आलेली आहे. ती खाड्डीला पण गेलेली, तीन दिवस तिथंच होती, त्या मित्राचा होता. पण जेवून फायदा नाही, जिमला लावून पण फायदा नाही. तिची बॉडी बघा, बॉडी काही होत नाही. ए थोडी बॉडी दे ना तुझी भक्तीला. अरे बापरे.
नवरीबाई नवरीबाई नवरीबाई.
ए नाही आचल तुला नाही घेणार मी व्हिडिओ मध्ये. ही आचल हिला घेणार नाही मी, हिला व्हिडिओ मध्ये घेणार नाही. ए निवृत्तीची आई का बरी आहेस ना? चालतं फिरतो ना, टेन्शन नाही ना काही? काही टेन्शन नाही. आमची निवृत्तीची आई का बरेच वर्षांनी दिसले मना ती, बरेच वर्षांनी दिसलेस. आता का नवीन घर झाला, बिल्डिंग झाली, बंगला झाला, इसारली ना बाई.
ए रेश्मा वहिनी, हे बघा एक घरात आलं ना घरा आमच्याकडं ना. अं, आता लाया करायची पद्धत आपल्या इथे जास्त कोण करत नाही, तो रेडीमेड घेऊन येतात ते बालाजीचं. मग जो तो खात नाही आपापल्या घरापालून नेतात. सर्व बायका याच करतात, आपापल्या पोरांना नवऱ्यांना घेऊन जातात कामायला नंतर चाकण्यासाठी. अरे कार्तिकांना कामाई. आणि ना ही पोरं ना ही पोर मी तुम्हाला नंतर दाखवेन इथं व्हिडिओ मध्ये.
जाम नेलं घरात.
अरे नेल्या ठीक आहे, हिनी काय केलाय ना काय बा हिनी असा नुसता ना वरतून थंडा बी पिते, म्हणजे एक बाईट घेते ना वरतून थंडा बी पिते. हे बघ हे बघ पाहिलं बरोबर आहे, समूला माहित आहे हे तू काशील काशील तर होशील. अचल नाही दिसत तू कॅमेरे, टेन्शन न घेऊ. हे बाई अचल आहे माझी बनीस, हिनी सोळा सोमवार केलं तर मस्त तुम्ही बघितला ना ब्लॉग मध्ये.
अरे कुठे पण काही पण कमायला त्यांनी.
<laughs> ए कोमल, इथं आज माझे सर्व बनीशी मला एकाच दिवशी बघायला भेटता इथं. दिशा, अचल, निशा, भक्ती में शक्ती, निशा.
के निशाणी मस्त फुल तयारी. आता उद्या बी काहीतरी एकदम डेंजर घातले लगे, लग्नाच्या दिवशी पण भारी. नाही नाही तुला घेतात नाही बाबा. ही बाई माझी बहीण आहे ना, हिला मी फ्रेम मधून कट करेन. हे बा इथून कट करीन, इथून इथून कट करेन, हे इथून. इथे दामिनी आहे. ही बाबा एवढा लांबून आले ना, हिला दोन ट्रेन चेंज करायला लागतात, दोन ट्रेन नाही लगेच. <laughs> आणि मधून शिर्डीनगर लागतं ना, शिर्डीनगर क्रॉस करून येते ती. इथे समीक्षा आहे, इथं इकडे जाम लांबून आलेले भिवंडीवरून चालत ती ओडिशा. <laughs> ए वर्मय इकडे. अरे तुम्ही मंगळसूत्र सरळ कर पहिला, मा सोय काय भाजी चोरून जाऊ दे. आता दुःख झाले म्हणून, नाही तर तुला बरोबर मी नाही मटणाच वारायला चांगला असता. आता काय भाजी आहे ना, सध्या भाजी खाऊ शकतो. उद्याची कशी काय तयारी मग होल ना भाऊजी जाणार सोय, भाऊजी जाणार होईल ना सोय? <laughs> असू दे असू दे. आता जाणार आहे निशा नाचणार आहे, आचल नाचणार आहे, आचल फुल नाचणार आहे. आचलने डान्स बसवली.
नाही रे, ती पहिलीच ती.
हे बघा चावलत यांना काहीच पडलेली नाही. ए के अरे तुम्ही इथं लढता, तिथं देशा देशाच्या बाउंड्रीवर जा. हा जा के जा जा.
लढत नाही आम्ही, लढता.
हा मी बघू आता किती मरलं बंद.
झिरो का झिरो किल झिरो इथं त्या किल चोर
झिरो किल झिरो किल देऊ काय बघा इथं आता आणल्या मी.
सुविधा वाटत.
ए स्वप्नेल स्वप्नेल काय किती बंद मरले?
बोल ना. दोन नाही, चार चार.
अरे यांचे दोन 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 बंदी बी येतात का या पोरांच्या? बंद्या डेंजर आहे त्यांच्या. इथं गाई बघा किती चालले कंसा. ए तू घे तू घे. हा चल. हॅपी हॅपी बर्थडे बोलतोय मी. एक बोलायला असते कॉंग्रॅच्युले असा बोलायचं असतं ग. वहिनीला एक्सपिरियन्स आहे ना, खूप सारे लग्न अटेंड करते, वहिनीला माहिती आहे गोष्टी. थांब कंटेंट जाईल. आ
केस बिसा घालून काढ.
वहिनी काय बोलतात?
Wish you happy married life.
Vishu कोण आहे? <laughs> Wish you wish you happy married life, wish you happy married life.
Wish you.
मुंबईची बाय.
Cake माऊ माऊ केक.
बरोबर बरोबर. हा केक नक्की डेझर्ट गार्डन मधून आणलेला असेल असं वाटतं मला. मस्त लागतं. घ्या जरा. हे नवरीचा जीव चाललाय खाण्यावर. ए खाऊन दे खाऊन दे बाबा खाऊन दे.
तुझे व्हिडिओला फेमस होणार आहे.
तुझाच केक आहे, तूच खाऊन घे बाबा खाऊन घे.
आका खातो का? जेवू नको, जेवू नको लागला तर.
थांबा पोच द्या, असंच पोच द्या. थोडी स्माईल दे, थोडी अजून स्माईल दे.